संदर्भात आमचे नेते मनोजदादा जरांगे साहेब सात तारखेला सोलापुरात येत आहेत. त्या संदर्भात आत्ता दिलीपभाऊंना सांगितल्याप्रमाणे सगळे सोयी झालेले आहेत. कुठल्याही नागरिकांना त्रास होणार नाही किंवा कुठल्याही शिवभक्तांना त्रास होणार नाही अशा प्रकारच्या पद्धतीने सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी सगळ्या शिवभक्तांना आमची विनंती आहे की सगळ्यांनी येताना कुठल्याही साय टू व्हीलरवर चार चार तीन तीन सीट बसू नका, सायलेन्सर काढून येऊ नका, लोकांना त्रास होईल असं कुठलंही कृत्य करू नका. कारण आजपर्यंत मराठा समाजाचे जे मोर्चे निघालेत एकाही व्यक्तीला किंवा एकाही नागरिकाला त्रास नव्हता झालेला आहे. हाच आदर्श आपण पुढे ठेवून हा सात तारखेचा आपला शांती शांती मोर्चा पूर्ण चांगल्या रीतीने करूया, एवढंच माझं सगळ्या समाजाला आव्हान आहे.